संजय निरुपम संजय निरुपमनी या तुमच्या उत्तर पश्चिम मुंबई मधून अमोल कीर्तीकर विरुद्ध तिकीट मागितलं होतं. तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने भेटला पण होता, दोनदा भेटला. तिथल्या एका भेटीची बातमी पण आली होती, दोनदा भेटला होता तो. ते काय ठीक आहे, एकदा ज्याला तिकीट पाहिजे तो इतका आशाभूत असतो. बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री होते आणि विधान परिषदेच्या जागा भरायच्या होत्या, त्यावेळेला रत्नाप्पा कुंभार म्हणून एक दिग्गज, म्हणजे यशवंतराव चव्हाण, यशवंतराव मोहिते वगैरे या तोडीचे नेते होते रत्नाप्पा कुंभार नावाचे. अहो, ते बाबासाहेब भोसलेंचा मी खास माणूस होतो ना, त्यांच्या बरोबर असायचो. तर ते रत्नाप्पा कुंभार त्यांच्या पाया पडले, म्हणजे मी अवाक झालो. कुठे रत्नाप्पांना यशवंतरावांच्या तोडीचा, यशवंतराव चव्हाणांच्या तोडीचा माणूस पाया पडतो बाबासाहेब भोसलेंच्या. हे मला फार वाईट वाटत होतं. तर बाबासाहेब भोसले त्यांना काय म्हणाले माहितीये की आता पाया पडताय पण उद्या पाय ओढायला तुम्हीच पुढे असणार. परत अपमान पण केला त्यांचा. त्यामुळे संजय निरुपम एकनाथ शिंदे यांच्याकरता कडे तिकिटाकरता, अहो काय पाय मोठमोठे राजे रजवाडे पाच पाच दिवस राहिले लोकसभेचं तिकीट मिळण्याकरता. आता आणखीन काय बोलायचं, पुष्कळ राहिले ना, तुम्हाला माहित नाही असे किती लोक जाऊन तिकडे दिल्लीला कुणा कोणाला. अहो तर नारायण राणे साहेबांनी तर मला एक वेगळाच किस्सा सांगितला होता. ते काँग्रेसमध्ये असताना त्यांना काय संदर्भ होता त्याच्यामध्ये ते म्हणाले, एक माणूस आला आणि तो म्हणाला की माझे असे सोनिया गांधीशी संबंध आहेत, राहुलशी संबंध आहेत, अमुक आहेत तमुक आहेत, मी तुमचं या पद्धतीने हे करतो ते करतो वगैरे, पॉलिटिकल अमुक करतो वगैरे सांगितलं. आणि म्हणाला माझ्याकडून म्हणाले, नारायण राणेंना कोट करतोय मी, माझ्याशीच ते बोलले त्यामुळे दुसऱ्याचं साक्ष नाही, पंचवीस लाख रुपये घेऊन गेला भेट घालून देण्याचे. हो, असं भेट घालून देण्याचे पण लाख, पाच लाख, दहा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, पन्नास लाख घेतात लोक. हा धंदा आहे काही लोकांचा की याची भेट घालून देतो, मुख्यमंत्र्यांची भेट घालून देतो इतके लाख, अमक्याची भेट घालून देतो तितके लाख. काँग्रेसच्या राज्यात तर फारच चालायचं, अजूनही गेलं नाहीये दिल्लीला, असं चालतं बऱ्यापैकी. तर नारायण राणेंकडून तो पंचवीस लाख रुपये घेऊन गेला आणि एक मोबाईल नंबर दिला आणि सांगितलं दिल्लीला या अमुक दिवशी, मी अपॉइंटमेंट घेऊन ठेवतो सोनियांची. ते गेले दिल्लीला. बरं, सोनिया गांधी काय अशा नाही की उठले आणि गेले, असं नाही आहे ना, अपॉइंटमेंट शिवाय ते कुणाला भेटत नाही. ते हॉटेलमध्ये जाऊन थांबले आणि तो मोबाईल ट्राय करतायत, मोबाईल बंद बंद बंद. तीन दिवस नारायण राणे दिल्लीमध्ये राहिले, त्याचा मोबाईल काही लागला नाही. नंतर त्यांच्या लक्षात आलं की हा मोबाईलही फेक नावावरचा आहे.
असं फसवता तो. तर आपला मुद्दा होता की संजय निरुपम हे भेटले एकनाथ शिंदेने, त्यांनी मागितलं. पण एकनाथ शिंदे यांनी काय ना त्यांना आधीच सांगितलं होतं की दोन गोष्टी आहेत. एक तर मी मराठी माणसांना तिकीट देतो का नाही, कारण बाळासाहेबांची शिवसेनेचा मी वारस आहे, याच्यावर लोकांचं लक्ष आहे. त्यामुळे मी उत्तर भारतीयाला जर तिकीट दिलं तर माझ्या मराठी माणसांमध्ये, विशेषतः शिवसेनेबद्दल सहानुभूती असलेल्या मतदारांमध्ये रॉंग मेसेज जाईल. मी नाही उत्तर भारतीयाला तिकीट देणार, मी मराठी माणसांनाच तिकीट देणार. त्यामुळे तुम्ही अपेक्षाच धरू नका की मी तुम्हाला तिकीट देईन. आता नाही, पुढे बघू आपण, पुढे तुम्हाला काय वाईट टाकत नाही, आम्ही बहिष्कार करत नाही, एकदम सोडून देत नाही वाऱ्यावर, पण लोकसभेला मी तुम्हाला तिकीट देऊ शकणार नाही आणि देणार नाही. त्याप्रमाणे त्यांनी उत्तर भारतीयाला मी तिकीट देणार नाही, मी मराठी माणसालाच मुंबईत तिकीट. आणि बघा ना, दिली ना त्यांनी तिकीट, त्यांनी मराठी माणसालाच तिकीट दिली. बीजेपीने दिली आहेत, आपल्या पियुष गोयलला दिले, मिहीर कोटेचाला दिले, पण त्यांनी मराठी माणसांना तिकीट जाणीवपूर्वक दिली. आणि म्हणून संजय निरुपमला त्यांनी आधीच सांगितलं होतं की मी तुला तिकीट देणार नाही, हेही खरं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.